हा व्हिडिओ खूपच अर्जंट तयार केलेला आहे. हे जे प्लॉट आहे त्याच्याबद्दलच मला काही बोलायचं आहे. खूपच महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर कृपया संपूर्ण माहिती घ्या.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. मंडळी, हा जो चॅनल आहे ना, हे एजंट ब्रोकरचा चॅनल नाही किंवा आम्ही कुठलीही डिमांड करत नाही कमिशनची किंवा आम्हाला काही चार्जेस पाहिजे नाही. स्टार्टिंगला तुम्ही जे प्लॉट बघितलं त्याच्याबद्दल सांगतो मी तुम्हाला. ते जे प्लॉट जे आहे फक्त 5,30,000 वाले प्लॉट आहे आणि ते कुठं आहे, काय आहे ते सांगूच आपण. पण मला एक सांगा तुम्ही की तुम्हाला घर पाहिजे का प्लॉट पाहिजे? तुम्हाला घरामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे का जागेमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये खाली तुम्ही मला आन्सर देऊ शकतात, उत्तर देऊ शकतात. मंडळी, आज काय झालं ना, लोकांच्या मनामध्ये असं आलेलं आहे की जुनं घर घेतलं तर बेस्ट आहे, काही झंझट नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, खरं बेस्ट आहे. आणि लोकांना असं वाटतं की जे जागा विकणारे जे लोक आहे ते खूपच फसवतात. अहो फसवतात, खरं फसवतात. तुम्ही या गोष्टींची, या जे पेपरांची काळजी नाही घेतली, गोष्ट नाही, सत्यता आहे. तुम्ही हे पेपर पडताळून पाहिले नाही आणि खूप इझी आहे, सगळं काही इझी झालेलं आहे. आजकाल जो जमाना जो आहे ऑनलाईनचा, सध्याचा जमाना आहे, ऑनलाईनचा काळ आहे. ऑनलाईन मध्ये तुम्ही एक नंबर टाकलं किंवा नाव टाकलं त्या पर्टिक्युलर साईडमध्ये तर त्या माणसाचा सगळा डेटा येतो, तिने कवा घेतलेली आहे आणि किती लोकांनी ही प्रॉपर्टी घेतलेली आहे, सगळं काही. पण आपल्याला जी भीती अशी वाटते ना, पण आपल्या भीतीचा फायदा वेगळे लोक उचलतात. आज बघा ना, आपल्याकडं जे आहे सणसवाडी, सणसवाडीला एकरचे प्लॉट होते ते सगळे संपले. आता आपल्याकडं जे आहे शिक्रापूरच्या इथं कासारी फाट्याच्या इकडं 2.5 एकर आलेलं आहे, फक्त 5,30,000च आहे कासारी फाट्याच्या इथं. कुठं कासारी फाटा? अहो पुणे नगर रोड आहे, पुणे नगर रोड आहे. त्याचा जो प्लॉट जो आहे आपण स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं, काय बघितले नसाल, काय माहिती का लोकांना माहिती नाही पाहिजे, माहिती घ्यायची नाही. नुसतं नंबर दिसलं आणि जागेचा व्हिडिओ दिसला तर खोटा म्हणून हे करून टाकायचं. ओके मंडळी, पण विश्वास ठेवा, तुम्ही भरोसा ठेवा. तुमच्यासाठी आपण Pune Property Views जे काही प्रॉपर्टी आणतो ती सत्य आणि खरी माहिती असती. आज ही जी प्रॉपर्टी आणलेली आहे ना, 5,30,000चे प्लॉट, हे खूपच सुंदर प्लॉट आहे. आणि हे जे प्लॉट आहे हे MIDC परिसरामध्ये आहे. आणि MIDC परिसरामध्ये जे कंपन्या आहेत, अहो हजारो कंपन्या आहे. मी हे नाही बोलणार की 10,000 किंवा लाखो आहे, लाखपर्यंत कंपन्या असणार, छोट्या मोठ्या संपूर्ण. आणि त्याच्यामध्ये काम करणारा जो वर्कर स्टाफ जो आहे तो पण लाखोच्या संख्येने आहे. आता त्या साईडला आपण बघतो, वाघोलीच्या साईडला जाऊन पुढं पुणे नगर रोडला तर खूपच कमी तिकडं घरं वगैरे दिसतात. पण हे तर थोडासा पार्ट आहे, पण वेगवेगळ्या वस्त्या झालेल्या त्या साईडला, वेगवेगळे लोकेशन आलेले, नवीन नवीन लोकेशन आलेले, अजूनपर्यंत ते गुगलवर अंकित नाही झालेले. अजूनपर्यंत ते म्हणजे बघायला गेलं खूप म्हणजे एवढ्या एवढ्या शेत्या होत्या तिकडं. आणि त्या शेत्या म्हणजे त्याला जो सर्टिफिकेट भेटला शेतीना विकास झोनचा, तर ते आपले प्लॉटिंगच्या ह्याच्यामध्ये गेलं आणि लोकांनी अक्षरशः 11-11 लोकांनी घेतलं, कोणी 10 गुंठे डायरेक्ट घेतलं सेपरेट 7/12 खरेदी खत सकट, आणि लोकांचा फायदा झाला त्याच्यामध्ये. आज तुम्ही हे बघू शकता कुठं खराडीच्या इकडं, खराडीच्या इकडं कुठं मुंढवा केशवनगर त्या साईडला, मुंढवा केशवनगरला अहो तिकडं काय होतं, तिकडं पण जंगलच होतं आणि तिथं पण शेतीचे सगळे प्लॉट होते, शेतीचेच प्लॉट होते. पण आज तिकडं गेलं तर गच्च एकदम तुडूक जबरदस्त, तिकडं मॉल आलेले आहे, ATM आलेले आहे, अहो सगळी सोय झालेली. आता हे जे कासारी फाटेचा इथला जो प्रवास असणार आहे हे एक 35 किलोमीटरचं, पण बघायला गेलं इकडचा पण लोकेशन जो आहे जबरदस्त आहे. का की MIDC परिसर आहे. बघा 5,30,000 ची किंमत आहे. प्लॉट जे आहे हायवे पासून एकदम टच आहे, 1 किलोमीटरच आहे आणि आपल्या प्लॉटवरून हायवे रोड डायरेक्टली तुम्हाला दिसतो. आणि बघायला गेलं हे 5,30,000 वाले जे प्लॉट आहे खूपच सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर ज्याची लेआउट जी केलेली आहे तर जबरदस्त केलेली. पहिला जे होते तर ते प्लॉट संपले आणि त्याच्याच बाजूचे प्लॉट नवीन आलेले आहे. आणि बघायला गेलं ह्याच्या आजूबाजूला सगळ्या MIDC कंपन्या आहेत आणि आजूबाजूला सगळं जे आहे ना तिकडं आहे तिकडं आहे, तर ते पण डेव्हलपरनी डेव्हलप केलेले बंगलो प्लॉट आहे. आणि या प्लॉटची जी किंमत आहे आपण खूपच कमी ठेवलेली.
आता ह्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही 2,80,000 पहिला तुम्हाला कसं बुकिंगसाठी बघा नंबर देतो मी 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे आणि तुम्ही मला डायरेक्टली ह्या प्लॉटसाठी व्हॉट्सअपला संपर्क करू शकतात. आणि ह्या प्लॉटला 10,000 रुपये, फक्त 10,000 रुपये आपल्याला बुकिंग अमाऊंट द्यायचं आहे. 10,000 बुकिंग अमाऊंट दिलं तर तुमच्या रजिस्ट्रेशनची जी डेट असणार आहे, तारीख असणार आहे, ती आपण घेणार आहे. आणि ह्याचा सातबारा जो आहे 11 लोकांमध्ये असणार आहे. तुम्ही 2 गुंठे घ्या, तुम्ही 9 गुंठे घ्या, तर हे सातबारा जे 11 लोकांमध्ये असणार. पण तुम्ही 10 गुंठे घेतलं तर सेपरेट सातबारा तुमचा होणार आहे. आणि सेपरेट सातबाऱ्यामध्ये तर मजाच आहे, सिंगल ओनर, सिंगल मालक तुम्ही होणार आहे. पण एवढे पैसे आणायचे कुठं? अहो हे 5,30,000चाच प्रश्न आहे की एवढा कर्ज कसं काय करायचं. बाकीचे बघा ते 5,30,000 मधले तुम्ही 2,80,000 दिलं, बाकीचे 3 लाख जे तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी भेटणार आहे सुलभ हप्त्यासाठी. ओके, पण तेच प्रॉब्लेम आहे की एवढा पैसा कसा काय लावायचा. अहो काय कमीवाले आहे का? आहे ना, त्याच्याच बाजूला आहे 4,30,000 वाले प्लॉट आहे त्याच्याच बाजूला, पण 3 किलोमीटर आतमध्ये, कासारी फाट्याहून 3 किलोमीटर आपल्याला आतमध्ये जायला लागणार आहे. 3 किलोमीटर जसं आतमध्ये गेलं तर तसं आपल्याला ह्या प्लॉटचे दर्शन होणार आहे. इकडं ड्रेनेज लाईन वगैरे सगळं काही दिलेलं आहे, ड्रेनेज लाईन आहे, लेआउट वगैरे चांगला केलेला आहे. प्लॉट जे आहे इथं पण किती मला असं वाटतं की एक 1.5 का किंवा 2 एकरचा हा प्रोजेक्ट आहे. पण इथं कसं तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू शकतात. मी इथं बोलू शकत नाही की तुम्ही लगेच घर बनवा. इन्व्हेस्टमेंट आता सध्याला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, त्यानंतर तुम्ही आरामशीर या साईडला घरं बनवू शकता. पण मंडळी तुम्ही मला असं वाटतं की तुम्ही सध्याला हाय आपल्याकडं बघा 1 लाखला कशाला बघतात, हे 5,30,000 वाले जे प्लॉट आहे ते बेस्ट आहे. त्याच्यासाठी तुम्ही मला संपर्क करा, डायरेक्टली नंबर दिलेले 9028750499. ओके, तुम्ही थेट मला संपर्क करा, कॉल पण करू शकतात, पण इमर्जन्सी असली तेव्हा कॉल करा, नाहीतर व्हॉट्सअपला मला संपर्क केलं तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला भेटणार आहे. व्हिडिओ कसे वाटले, माहिती कशी वाटली, डायरेक्ट मला कमेंट करू शकतात. भेटतो मी पुन्हा तुम्हाला आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.